नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्यासमोर आलोय. स्वामी ग्रह. बाळ जन्माला आल्यापासून त्या व्यक्तीचा मृत्यू होईपर्यंत त्याच्यावर कुणाचा तरी प्रभाव असतो, पगडा असतो, तो कुणाच्या तरी सुपरविजनमध्ये असतो, ड्रिव्हन बाय समथिंग असतो. तर तो कोण आहे? तो स्वामी ग्रह आहे. तुम्ही ज्या कंपनीमध्ये काम करताय, तुम्ही ज्या व्यवसायामध्ये तुमचा पार्टनर आहे, त्याचा जसा स्वभाव असेल तसं तुम्हाला वागावं लागतं. समजा तुमचा बॉस जर 1 तारखेचा असेल किंवा ज्याची टोटल 1 होते, तर तो ॲक्शन ओरिएंटेड असेल, डिसिप्लिनरी ॲक्शन घेईल तुमच्यावर तुमची चूक झाली तर. आणि तुमचा बॉस जर 2 तारखेचा असेल तर तो इमोशनली ॲक्शन घेईल तुमच्यावर. काय रे, तुझ्यामुळं मला त्रास झाला, तू असं वागावं का? 3 असेल तर तो सल्ला देईल, 4 असेल तर तो चिडचिड करेल, 5 असेल तर तो तुम्हाला कुठेतरी अडकावायचा प्रयत्न करेल, 6 असेल जाऊ दे रे, असं नाही तसं करू, पुढच्या वेळेस असं करू नकोस, 7 असेल तर नेमकं तुझ्या जीवनात काय अडचण चालू आहे का असं म्हणेल, 8 असेल तर तुमच्याबद्दल मेमो हेड ऑफिसला लिहील आणि तुमच्यावर ॲक्शन घेण्यासाठी हेड ऑफिसला सांगेल, स्वतः नाही घेणार. आणि 9 असेल तर तुमच्यासाठी तो धावून पण येईल आणि तुमच्या जीवनात अडचणी पण निर्माण करू शकेल. हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की तुमचा बॉस कुठल्या तारखेचा आहे त्यानुसार तो तुमच्याशी कसं वागणार आहे. आता तुम्ही स्वतःशी किंवा इतरांशी कसं वागता हे या व्हिडिओमधून तुम्हाला कळणार आहे. ज्यांच्या जन्मतारखेची टोटल 1 येते अशी मंडळी सूर्य स्वामी ग्रहाच्या अधिपत्याखाली येतात, रवी स्वामी ग्रहाच्या अधिपत्याखाली येतात. हे राजा असतात, ॲक्शन ओरिएंटेड असतात, चार चौघांना पुढे घेऊन जाणारे असतात. तसंच 2 तारखेला 2 तारीख ज्यांची येते ते साहजिकच चंद्राच्या अधिपत्याखाली येतात. हे केअरिंग असतात, इमोशनल जास्त असतात, पण यांना मूड स्विंग पण होतो. आणि त्यामुळं लुक ॲट मी, माझ्याकडे लक्ष नाही दिलं तर ते त्रास पण करून घेतात. आणि मग यांना थोडंसं यांचं लांगुल चालन करावं लागतं, ह्यांची काळजी घ्यावी लागते, नाहीतर हे मूड स्विंग होऊ शकतो. तर चंद्रस्वामी ग्रहाच्या अधिपत्याखाली असलेल्या माणसाशी तुम्ही असं वागा. आता दुसरी गोष्ट आहे गुरुस्वामी अधिपत्य, ज्यांची जन्मतारखेची टोटल, फक्त आपण डीडी घेतो बरं का, फक्त डीडी MMYYची टोटल घ्यायची नाही. फक्त 1 ते 30 मध्ये, 1 ते 31 मध्ये जे अंक आहेत ते 1 ते 9 मधला अंक असेल तर सिंगलच आहे, आणि 1 ते 31 मध्ये असेल तर त्याची सिंगल टोटल करायची. त्यामुळे काय येईल, 3 तारीख ज्याची टोटल येते म्हणजे 3, 12, 21, 30 अशा अर्थाने घ्या.
तर 3 तारखेची जी मंडळी आहेत हे कोचिंग टीचिंगमध्ये असतात आणि हे खूप सोल प्युअर हार्टेड असतात. They are a good soul. फक्त यांच्यापासून सांभाळून राहा. हे ऑलवेज केअरिंग असतात, ऑलवेज टीचिंग असतात. फक्त गंमत काय होतं यांच्या बाबतीत की ह्यांचं जर डोकं भडकलं, यांना किंवा यांच्या प्रियजनाला कोणी त्रास दिला तर मात्र हे बदला घेऊ शकतात. उत्तम उदाहरण बघा द्रोणाचार्याचं. तर द्रोणाचार्यांनी कशा पद्धतीने पांडवांना तयार केलं आणि राजा द्रुपदाचा बदला घेतला. तर गुरुच्या कधीही वाकड्यात जाऊ नका. 4 तारीख जी आहे ती साहजिकच राहू स्वामीच्या आधिपत्याखाली आहे. तर राहू स्वामीच्या आधिपत्याखाली जी मंडळी आहेत ती मंडळी झोकून देऊन काम करायला तयार असतात, टेक्नॉलॉजीचा वापर करतात, कुठल्याही कामाला नाही म्हणत नाहीत. फक्त यांची अडचण काय की यांच्यासोबत जर कोणी कटकारस्थान केलं तर हे बदला घेऊ शकतात, हे डाव आखू शकतात, कटकारस्थानं करू शकतात. त्यामुळे यांच्याशी तुम्ही सांभाळून घ्या. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये उर्वरित 5 ग्रहांबद्दल जाणून घेऊया. 5 स्वामी ग्रह कशा पद्धतीने काम करतात. या व्हिडिओमध्ये आपण 1, 2, 3, 4 या स्वामी ग्रहाबद्दल जाणून घेतलं. पुढच्या व्हिडिओमध्ये 5, 6, 7, 8 आणि 9 याच्याबद्दल जाणून घेऊया. धन्यवाद.